मित्रांनो, सध्या चालू असलेल्या परळीमध्ये कृषी प्रदर्शन 21 ते 25 तारखेपर्यंत चालू आहे. परंतु मित्रांनो, काही योगायोग लागला नाही. आज आहे 24 तारीख आणि या तारखेला आपण परळीमध्ये कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आलेलो आहोत. मित्रांनो, खूप छान प्रकारचं कृषी प्रदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री आणि तसेच केंद्राचे कृषी मंत्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीसुद्धा या ठिकाणी केलेले स्पीच असेल, वक्तव्य असेल. या ठिकाणी आपण कृषी प्रदर्शन कशा प्रकारे आहे हे पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर जवळपासचे असाल तर हे कृषी प्रदर्शन नक्कीच पहा आणि याचा लाभ नक्कीच घ्या. आणि जे लोक म्हणजे जे माझे ऑडियन्स असेल, ज्यांनी हे कृषी प्रदर्शन पाहिलं नाही, त्यांच्यासाठी मी हा खास आणि स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. चला तर आपण मध्ये जाऊ. मित्रांनो, या ठिकाणी आपण आलेलो आहोत कृषी प्रदर्शनाच्या मेन गेटला. या ठिकाणी सुंदर अशी बैलजोडी आहे आणि माननीय आपले केंद्रीय कृषी मंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांची जे प्रतिमा आहे त्या प्रतिमा या ठिकाणी डाव्या साईडला तुम्हाला नोंदणी कक्ष आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरीज आणि उजव्या साईडला या ठिकाणी एक विशिष्ट प्रकारचं गाव दिसत आहे. या ठिकाणी डोंगराळ भागामधील शेती, शेततळे आणि कशा प्रकारे या डोंगराळ वस्तीमध्ये आपलं गाव व्यवस्थित प्रकारे या ठिकाणी आपली उपजीविका आहे ती उपजीविका कशा प्रकारे करतात हे या ठिकाणी शेतीचं म्हणजे आयुष्य दाखवलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी होऊन आपल्याला पुढं जायचं आहे. पुढं खूप पाहण्यासारखं आहे.
ए टिकू तुझ्या
या ठिकाणी मित्रांनो, डाव्या साईडला या ठिकाणी ट्रॅक्टर वगैरे आहे, जे वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेअंतर्गत किती प्रकारचं डिस्काउंट आहे, कोणत्या कोणत्या प्रकारचे ट्रॅक्टर आहेत, हे सर्व या ठिकाणी आपल्याला माहिती या ठिकाणी भेटते. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी जे आहे, या ठिकाणी बघा खताचे जे वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आहेत, किती प्रकारचं शासनाचं या ठिकाणी अनुदान मिळतं आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे जे औषध आहेत ते आपल्याला उपयोगी असतील कापसासाठी, सोयाबीनसाठी आणि इतर वेगवेगळ्या माळव्याच्या ज्या व्हरायटी आहेत त्यांच्यासाठी.
ड्रोन फवारणी
मित्रांनो, या ठिकाणी ड्रोनची फवारणी असेल, या ठिकाणी शासनाचं अनुदान किती प्रकारे मिळतं, कोणत्या कोणत्या पद्धतीने तुम्ही अप्लाय करू शकता, ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते.
ते DAP वर आलेले फ्री आहे ना.
मित्रांनो.
हे कशाचे?
फवारणीच आहे.
फवारणीचं हे ड्रोन आहे का असंच आहे?
नाही नाही, असं
हा, एका ठिकाणावर असेल र. बरोबर आहे. इकडं मध्ये काय काय आहे? ड्रोन आहे का?
पॉवर विडर येत नाही.
असं आहे का? हे काय आहे? पेरणी यंत्र आहे ना?
हे ते पेरणी यंत्र, कांदा पेरणी. त्यांना ते साळ बी लावता येतच नाही ना? साळ लावता येतात. जेवढं कांदा एवढं बी आहे तेवढं सगळं टोकन करता येते.
चला आपण मग मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे यंत्र आहेत ते बघू ना.
खाली कट केले.
ही 12 नोजलची मशीन जर घेतली तर 7,500 रुपये आणि 14 नोजलची घेतली 4 इंचावर बी पडणार आहे ते 8,000. एक वॉरंटी, ह्याची पण वॉरंटी आहे. त्याच्यामध्ये गिअर असते, तर आतमध्ये गिअर असते, तर त्या गिअरची एक पडली फुटत नाही.
मित्रांनो, अशा प्रकारे शेतीमध्ये उपयोगी पडणाऱ्या वेगवेगळ्या यंत्रांची माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते. या ठिकाणी सुंदर असं प्रदर्शन मशिनरीचं असेल किंवा वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीज असतील, या टेक्नॉलॉजीची माहिती आपणास नक्की माहीत आहे.
तुला काय घ्यायचंय का? मग घ्यायचं असेल तर माहिती विचारू शकतो.
आपण यानंतर जात आहोत मधल्या सेक्शनमध्ये.
काय हे?
मित्रांनो, या ठिकाणी बघा एक शेतीला जोडलेला भाग म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे बचत गट आहेत, या बचत गटाअंतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट म्हणजे लोणचं असेल, या ठिकाणी पापड असेल, मसाले असेल, या प्रकारचे प्रोडक्ट बनवून या ठिकाणी जे व्यावसायिक आहेत हे छोटे मोठे व्यावसायिक या ठिकाणी विकत आहेत. असे सुंदर अशा प्रकारचे बिझनेस आयडियाज आपल्याला या ठिकाणी मिळतील. आपण अशाच प्रकारे वेगवेगळे या ठिकाणी स्टॉल लावलेत आहेत आणि हे स्टॉल आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
हे शेतीपासून बनवलेले प्रोडक्ट आहेत रे.
चला तर आपल्याला यापुढे खूप पाहण्यासारखं आहे, चला सुरू करूया.
असे करून
मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी आलात आणि तुमच्याजवळ जर पैसे नाही आहेत अशा प्रकारचे यंत्र या ठिकाणी बुकिंग करण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी या ठिकाणी तुमचे नंबर्स आणि तुमचा कॉन्टॅक्ट घेतला जातो आणि तुम्हाला संपर्क करून तुमच्या घरपोच या ठिकाणी मशिनरीज पोहोचल्या जातात.
हे काय आपा हे
त्यामुळे या ठिकाणी हा एक फायदा आहे की या ठिकाणी फक्त तुम्हाला वस्तू चॉईस करायचा आहे, बिझनेसमन ॲटोमॅटिकली तुम्हाला आणून देतील आणि गव्हर्नमेंटचं जे काही योगदान आहे किंवा अनुदान आहे हे अनुदान भी तुम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी समजून सांगतात.
आपल्याला देखील
आज आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पुढं पण यंत्र पाहणार आहोत.
या आपा
मित्रांनो, या ठिकाणी खरं पाहता जगातला सगळ्यात नंबर 1चा इंजिनियर म्हणजे
गाडी बनवली.
काय बनवलंय?
या ठिकाणी शेतकरी असतो. वेगवेगळ्या प्रकारचे जुगाड त्याला सांगणं लागत नाही किंवा कोणत्याही टेक्नॉलॉजीचा अभ्यास या ठिकाणी करायला लागत नाही.
अरे सायकलच्या ह्याच्यावर तर लय नंबर आहे काही.
मित्रांनो, या ठिकाणी बघा कशा प्रकारे टू व्हीलरवर चांगल्या प्रकारचं या ठिकाणी कोळपणी किंवा पाळीचं यंत्र या ठिकाणी बनवलेलं आहे.
गाडीवर काय हे? हे पाळी घालायची.
मित्रांनो, अशा प्रकारचे जुगाड पाहून तुम्ही सुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्नॉलॉजी तयार स्वतः घरी करू शकता. यामध्ये मित्रांनो ज्यांना काही या टेक्नॉलॉजीचा अभ्यास आहे त्यांना काही आवश्यकता नाही की अशा प्रकारे बिनधास्तपणे ते अशी अवजारं बनवू शकतात. त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी पाहायला येणं खूप जरुरीचं आहे. 21 ते 25 ऑगस्ट या दरम्यान हे कृषी प्रदर्शन चालू होतं. मित्रांनो, आज शेवटचा दिवस आहे. पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किंवा माझ्या व्हिडिओ थ्रू सगळ्या प्रकारचं तुम्हाला नॉलेज या ठिकाणी मिळणारच आहे.
असं तरी लावावं.
कसा?
सगळं यंत्र 1,70,000 रुपये.
अरे बापरे, 1,70,000 मध्ये
हे नाही, हे असे हे
बोललो नसतो आता. जर व्यवस्थित दुरुस्त करणार नसतं ना, काहीच बोललो नसतो मी तुम्हाला.
दिसलं म्हणून मी आलो इथं एकदम.
चला.
ते जेवलेले पडतात काय?
तू ताणच घेऊ नको तू.
हे पोल राहावा ना कमी जास्त.
हे ना
लहान पोर गाडी.
लहान पोलासाठी, मोठ्यासाठी नाही. अरे ह्याच्यात ते माल बी नेता येत ना, 2-3 पोते.
नाही नाही, ते बघ.
मित्रांनो, त्यानंतर येतात वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी जे खताची दुकानं आहेत ते कोणत्या प्रकारे काम करतात, कुठल्या प्रकारचं नत्र आहे, नत्रस, पुरत, पालाश अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे जमिनीतील घटक आहेत ह्या घटकांची पूर्ण माहिती दिलेली असते आणि त्यांच्याकडे पॉम्पलेटसुद्धा आहेत आणि त्याबरोबरच त्यांच्या ज्या कंपनी आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांची जाहिरातसुद्धा या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. कशा प्रकारे शेतकऱ्यांना याचा लाभ घेता येईल किंवा शासनाच्या कोणत्या स्कीमद्वारे हे तुम्हाला प्रोडक्ट मिळत असतात ही सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला नंतर मिळायला लागते. आणि या प्रोडक्टपासून कुठल्या प्रकारचं जे फळं आहेत हे फळं कशा क्वालिटीचे तयार होतात हे सुद्धा या ठिकाणी पुढं दाखवलेलं आहे.
हा.
या ठिकाणी खूप प्रकारचे शॉप आहेत. हे शॉप आपल्याला पूर्णतः फिरणे होणार नाही. या ठिकाणी आपण फक्त समोरचे जे मेन व्ह्यूज आहेत हे व्ह्यूज आपण घेत आहोत.
दोडके.
या ठिकाणी बघा मिरच्या, या ठिकाणी शेंगा वेगवेगळ्या प्रकारच्या दिसत आहेत. हे वेगवेगळे प्रोडक्ट यांनी स्वतः रानामधून तोडून आणलेला आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना पाहावयास मिळत आहे. हे बघा अतिशय सुंदर असं दृश्य या ठिकाणी पाहायला असतं. जर तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन बघितलं तर खूपच छान, आणि जर समजा नाही बघितलं तर माझ्या व्हिडिओ थ्रू या ठिकाणी तुम्ही पाहतच आहात. बघा वेगवेगळ्या प्रकारचं या ठिकाणी जे प्रोडक्ट आहेत हे तुम्ही मळ्याची राखण कशा पद्धतीने करू शकता या ठिकाणी डिस्प्ले केलेला आहे. याचा पूर्ण अभ्यास या ठिकाणी ओरिजिनल या ठिकाणी शेतकरीच करू शकतात.
काय हे हिरव्या मिरच्या वगैरे हे वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत ना.
कोणतं कोणतं भुलत गेलं, भुलायले म्हणलं हे.
<laughs> क्या रेट है इसका?
इसका ये 110 और ये 110, बाकी 100 का है। ऐसा है।
110, 110.
हाँ, ये 110, ये 100, हरा लाल 110 और बाद में ये 100 के हैं। हाँ,
काय का बने सोय?
वो गन्ने का साड़ रहता है, वो पत्ता है ना, गन्ने का साड़ रहता है ना, पत्ता उसका बनता हो।
कशासाठी हे?
ते पित्त पित्त हे ते अननसाचं हे सगळं.
रोज सिरप.
तर घ्यायचे का नाही मामा? फटकून घ्या ना, दुसरं घ्यायचं आहे. चांगलं क्वालिटी आहे.
आपा घे रे ते घे, आणि तुला नाही घ्यायचं असेल तर माझ्याकडे द्यायचा. हा
या ठिकाणी बघा अशा प्रकारचे जे मशिनरीज आहेत हे मशिनरी डॉक्टर हे जे डुकरं आहेत शेतापासून संरक्षण करण्यासाठी त्यांना फक्त या ठिकाणी म्हणजे झटका बसतो, करंट व्यवस्थित बसत नाही, जेणेकरून ते मरणार नाहीत. आणि या ठिकाणी शेतीचं पण संरक्षण होईल आणि पशु संरक्षण पण होईल. अशा प्रकारचं हे मशीन या ठिकाणी आहे खरेदी करण्यासाठी आणि पाहण्यासाठी सुद्धा.
झाड काय हे इकडं काय प्रोडक्ट? हे आपलं मसाल्याचं प्रोडक्ट दिसायला ते है ना?
नाही नाही, खात रासायनिक.
हा
या ठिकाणी पहा, वेगवेगळ्या प्रकारचे बुक्स देखील तुम्हाला या ठिकाणी भेटतील, जे की कृषी च्या बाबतीत असतील, मोटिवेशनच्या बाबतीत असतील.
बुक आहेत का वेगवेगळे?
या ठिकाणी तुम्ही कशा प्रकारे एकदम अत्यंत काय म्हणतात डेव्हलप शेती करू शकता किंवा त्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे जे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत हे प्रोडक्ट तुम्ही कशा पद्धतीने बनवू शकता, अशा प्रकारचे पुस्तकसुद्धा या ठिकाणी तुम्ही खरेदी करू शकता.
घ्यायचं का तुला आपा एखादा? हो,
त्यानंतर मित्रांनो जे काही गावठी बियाणे आहेत हे बियाणे यांनी संरक्षित करून ठेवलेले आहेत.
इकडे जाऊ आपण.
त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी येतात वेगवेगळ्या प्रकारचे जे औषधं आहेत, जे आयुर्वेदिक औषधं म्हणतात, हे आयुर्वेदिक तुम्ही कशा पद्धतीने वापरू शकता हे या ठिकाणी त्याचे काही प्रमाणामध्ये स्टॉल आहेत.
विंचून चांगलं आहे, फुलगळ होऊन देत नाही. कोणत्या बी वॉल पिकाला चालतंय, वॉल पीक विंचून.
औषध आहे का?
हां,
औषध का टॉनिक आहे?
टॉनिक म्हणून आहे, बायोटॉनिक, एकदम प्रोडक्ट चांगलं आहे.
हां
फुलगळ थांबित 5 ते 10 मिली घ्यायचे त्याच्या पंपाला रिझल्ट एवढे खायचे.
हां हां हां.
कापूस असो, भाजीपाला असो, मिरची असो, वांगा असो, सगळ्या भाजीला चालते. 5 ते 10 मिली घ्यायचे, एकदम टॉप रिझल्ट आहे.
बर
जेवढे शेतकरी घेतले आता आमचे फार्मर आले तिथं बघायला, ते म्हणले विंची रिझल्ट एकदम खायचे.
बर,
विंचन मारलं 5 ते 10 मिली घ्यायचे, एकदम मस्त. आपला कापूस आहे जम्बो राणा संकेत, इथं सगळं कापूस आहे. इथं पुन्हा मका आहे, 10 नंबर आहे, नाथ संकेत आहे. सीडमध्ये टॉप मधली व्हरायटी संकेत, राणा जम्बो एकदम भारी. तिन्ही व्हरायटी एकदम टॉप मध्ये. आपण कोणचे ते सगळ्या सीडमध्ये कोणचेच नाही, संकेत टॉप मध्ये होते यावर्षी अख्ख्या सीडमध्ये.
ओके. गावरान बियाणे आहेत का मग ते? चल, मायला एवढं केळ असतं ते एका हाला. अरे शेतकरी तर मालामालच होईल ना. युट्यूबला आता व्हिडिओ पडणार आहे.
त्याच्यामध्ये आहेत म्हणतात ती, त्यांना कशाला सांगायचं, तुम्हाला उलट बाहेर माहिती होतं. बरं, सगळ्याचं निघेल.
इकडं रान माझ्याकडे काय
डांगर डांगर देव डांगर का म्हणतात ते.
कोणता भोपळा आहे बाबा हे एवढा?
डांगर दिसायला नाव पिकाचं नाव डांगर, देव डांगर काय म्हणतात नाही त्याला, तसं ते.
हा, हे तर माणसाला उचलणार बी नाही असं.
म्हाताऱ्याच्या वापडा.
हे काय रे आपण?
ते पाण्यामध्ये ठेवलं की हिरो होते लगेच.
हा.
हो, वाढते का नाही?
ये बढ़ते ना दादा, प्लांट है, लावले तो ऐसे थोड़े थोड़े बढ़ते हैं। खाली 2 दिन 4 दिन पे पानी बदलने का, घर में जहाँ अच्छा लगे उधर रखने का, इंडोर कहीं भी रहते।
वाढतंय हे. आणि हे?
ये ऐसे मोटे होते हैं, कप, प्लेट, बाउल, बोतल, गिलास, पॉट में सजा के रखा।
किती रुपयाला आहे ते?
30 का एक, वो सब 20 रुपये का.
50. आता पैसे दिलं माल सगळा संपला.
हो, पैसे घ्या ना. दोन पाकिट.
नाव नंबर द्यायचं, व्हॉट्सअपला हाय हॅलो करायचं, कुरिअरनं घरपोच येतो, ऑनलाईन पैसे भरायचे.
हे
ते गरम करायचं ना.
गरम करून लावायचं. 100 रुपये आहे.
कोण्या टाकीला बसते
हे कशासाठी?
100 वर्ष घरात ठेवा, खराब होणार नाही, तुटणार नाही, मोडणार नाही.
ते काय ते जोडायचं ते तसं फाडलेलं.
घरी संकेतची टाकी लीक आहे, सिमेंट टँक लीक आहे, नल लीक आहे, वॉश बेसिन लीक आहे, PVC pipe आहे, GI pipe आहे, LDP pipe आहे, स्टील आहे, टाईल आहे, मेटल आहे, काच आहे, ग्लास आहे, लाकूड आहे, लोखंड आहे.
ए घागर बिगर फुटली असेल घ्या.
संपूर्ण वस्तू चिपकवता येते, लिकेज बंद करता येते. चालू पाण्यात ओल्या जागात कुठलं मशीन लिक्विड काम करत नाही, डायरेक्ट चालू पाण्यात ओल्या जागात काम करते. त्याला असं गरम करायचं, गरम करून लावायचं, लिकेज बंद, परमनंट विथ पॅक. टंकी खाली करायचं काम नाही. जर तुम्हाला भिंतीला टाईलला कडी लावायचं, हो साहेब 100 रुपये द्या. हो काका चष्मावाले 100 रुपये. त्याला असं गरम करायचं, बॅकसाईड लावायचं, चिपकायचं, नंतर पूर्ण भेट घेते. दगड आहे, लाकूड आहे, लोखंड आहे, स्टील आहे, टाईल आहे, मार्बल आहे, कशाला पण चालते. 100ला पॅकेट आहे, पॅकेटमध्ये दोन आहे. संपूर्ण माहिती दिलेली आहे, याच्यामध्ये नंबर दिलेला आहे, कॉल करून तुम्ही विचारू शकता. एक टाकी जरी चिटकवली पैसे वसूल, एक पाईप जरी चिटकवला पैसे वसूल, पैसे वसूल होणारा प्रोडक्ट आहे. थोडा बोडा नंतर जोडा आपल्या
मोटरसायकल धुवायला घेऊन ते.
ए घे ना आपा.
वस्तू आपल्या कामात आणा.
चपी बिपी झालेली अशी तर बघा आपा. आयला हे क्लिन्जिंग लोशन काय हे फेस वॉश आहे का?
फेसवॉश सारखं पण वापरू शकता तुम्ही. कॉटनने क्लीन केलं, रेग्युलर पण करू शकता.
हम्म.
असं आहे.
लय मळ आहे बरं का.
अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही हे वापरू शकता. हे कॉटन पायांच्या भेगा 6 दिवसात जातात, टेका चिकल्या जातात.
क्रीम आहे. गोरा माणूस बनतं काय?
कापड
काळा असला तरी गोर.
होय, काळा असलं तरी गोरा होते. काय नाही का म्हणून मावशी.
हे फक्त फेस वॉश आहे ना? कितीला हे?
150.
कितीला आहे ते? 300च्या खाली काहीच नाही इथं.
350.
150.
150.
आयुर्वेदिक आहे सर, हे आपलं चायना आयटम नाही आहे, नॅचरली हर्बलमध्ये. पायांच्या भेगा 6 दिवसात जातात, भेगा चिखल्या सर्व. हे वांगसाठी वांग, पिंपल्स, काळे डाग, मुरुमचे डाग जातात. चंदन लेप आहे.
वांगसाठी कोणतं आहे?
वांगसाठी हा फेस पॅक आहे सर, वांग, पिंपल्स, खड्डे, काळे डाग.
कितीला आहे ती?
हा 150ला आहे. आयुर्वेदिक आणि प्युअर आहे पूर्णपणे.
मला इथं वांग बी नाही. किती दिवसात जाईल वांग?
वांग 1.5 महिन्यात जातो सर, 1.5 ते 2 महिने.
काय आहे?
चंदन लेप आहे, वांग, पिंपल्स, काळे डाग.
100ला द्या की मॅडम हे.
रेट नाही होत सर आपला, आयुर्वेदिक आहे. 160, 150 एकाच पॅकमध्ये कव्हर होतो, दुसरा वापरायची गरज नाही.
असं आहे का? ए पिंटू, कॅश आहे का तुझ्याकडे? माझं फोन पे पण पडले. 150 रुपये दे ना मग.
मित्रांनो, आपण फिरत फिरत आलेलो आहोत या आयुर्वेदिक सेक्शनमध्ये. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे रोग असतील, त्या रोगांवर असणारे उपाय आणि औषध असतील, जे की ज्याचे साईड इफेक्ट कोणतेही नाही अशा प्रकारचे जे औषधी आहेत ह्या औषधी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याही औषध किंवा मेडिसिनची सुरुवात आहे ते आपल्या पूर्व आयुर्वेदापासून चालू झालेले आहे. फक्त आपण त्या आयुर्वेदाला विसरलेलो आहोत. याचा उजागर आहे, हे उजागर आपल्याला या ठिकाणाहून पाहायला मिळतो आणि कोणत्या प्रकारचे ज्या वनस्पती आहेत कशा प्रकारचं काम करतात हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी पाहता पाहता मित्रांनो कसा वेळ गेला हे आपल्याला समजत नाही. अतिशय सुंदर प्रकारचे हे प्रदर्शन या ठिकाणी पाहायला चालू आहे.
याच्यावर तुम्ही कधी पण कॉल करू शकता.
ओके,
वनस्पती तुम्हाला घरपोच मिळतील. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
असेल 3 मिनिटाच्या आत मोकळं करतं. विंचू चावला ताबडतोब उतरतं. कंबर, मान, पाठ, गुडघे दुखत असेल 10 मिनिटाच्या आत बंद करता. तर दाढ दुखत असेल हरभऱ्याच्या डाळी एवढा कापूस घ्यायचा, या औषधामध्ये भिजवून दाढेच्या आतमध्ये पकडून द्या, 1 मिनिटाच्या दाढदुखी बंद होते. डोकं दुखत असेल कपाळाच्या दोन्ही बाजूस एक थेंबर औषध लावा, ताबडतोब डोकेदुखीचा त्रास बंद होतो. सर्दी झाली असेल थोडंसं घशाला औषध लावा, नाकाने वास सोडा, ताबडतोब सर्दीचा त्रास बंद होतो. विंचू चावला, विंचू चावलेल्या ठिकाणी एक थेंबर औषध लावा, ताबडतोब विंचवाचं विष उतरतं. आता सध्या कोणाची कंबर, मान, पाठ, गुडघे, सांधे, मोठी लहान बाटली घेतला 100ला एक आहे सर, मोठी बाटली घेतला 150ला एक आहे.
खायलाच दिले तुम्हाला. आता करून का फळ मोठा होणार नाही ते.
ए अरे फुग्याचं काय आहे बाबा?
खाय म्हटलं मी तुम्हाला. द्राक्ष वनस्पती फळ बघा, पित्त आम्लपित्तासाठी चालतंय. गॅसेस, ऍसिडिटी, मळमळ करणे, गरगर करणे, उलटी, आंबट गरपट डेकर आहे.
काय आहे भैया हे?
वनस्पती फळ आहे. पित्त आम्लपित्तासाठी चालतंय, गॅसेससाठी चालतंय, ऍसिडिटी, मळमळणे, गरगरणे, उलटी, आंबट गरपट टेकर आहे, दमा, खोकला, सांधेवात, मूळव्याधासारखा विकार आहे. एखाद्याला मूळव्याधासारखा त्रास आहे, रक्त पडतंय, आग होते, बघ बघ एका तासात बंद.
रुद्राक्ष आहे फळ आहे.
लोक हजारो रुपये खर्च करतात.
रुद्राक्ष आहे हे?
भद्राक्ष. तुम्ही मोबाईल सोडून इकडे वाचा हो.
कितीला हे?
100 रुपयाला. पोस्टाने कुरिअरने घेतलं की 300 रुपयाला, इथे घेतलं 100. एक महिन्याचा कोर्स चालतं. एक महिन्याचा कोर्स करा, एक वर्षभर तुम्हाला कोणत्या पित्ताची, आम्ल पित्ताची, उष्णतेची गोळी खायची गरज नाही. गरगरतय, मळमळतय, उलटे होते, आंबट गरपट डेकर येते, दमा आहे, खोकला आहे, सांधेवात आहे, यासारखं सांगायची गरजच नाही. भद्राक्ष वनस्पती बघा, पित्त आम्ल पित्तासाठी चालतंय, गॅसेससाठी चालतंय. फोडून खायचं, फोडून दातान फोडायचं आणि खायचं.
कसं लागायला पण? ए अरे मसाजर घ्यायचंय का? मसाजर
कसं फिरवायचं?
नाही नाही, त्याला लावावं लागतंय. असं कसं मसाज करताय
मशीनला कुठं लावायचं असेल
भैया? हे मशीनला लावायचंय का? मशीनला हे
त्याला वाटलं मशीन आता उशीक काय
काय म्हणून
शेकायला
करंट बसणार का डोसक्याला? हा मग यो गरम पिशवी आहे. शेक शेक द्यायचा शेक.
घ्यायचे का
काय गाव
शेगडी? ते एवढंच असेल हे.
इलेक्ट्रिक शेगडी ना,
गॅसला जमते का? गॅसला इलेक्ट्रिक आहे. हा राईट, लाईट नाही.
गॅसवर ठेवायची जाळी आहे. घरामध्ये रेग्युलर गॅसच्या शेगडीवर लावायचे, त्यामुळे गॅसही कमी चालतं आणि वेगवेगळे पदार्थ भाजायचे.
म्हणजे भाजण्यासाठी रे हे आयटम भाजण्यासाठी,
100ला आहे. हे असं स्टँड करायचं आणि याला खाली लावून द्यायचं.
भरीत हे करण्यासाठी.
उचले का?
100ला आहे.
घ्यायचंय का? घे. लवकर खराब होईल का नाही?
हो, काय गॅरंटी बिरंटी काय आहे घ्यायची?
गॅरंटी कुठं? इथं कृषी प्रदर्शनात येऊन घेणार आहे का हा
तसं नसते भाऊ, त्याची दुकान असते तर आज थोडंच असते.
करू का व्हिडिओ?
डोकं, दाढ, सर्दी, कंबर, गुडघे.
सुगंधी उठणे वगैरे आहे ना.
हे चंदन आहे, हे गुगुळ आहे. तुम्ही आता हे चंदन घेतलं तर तुम्ही हे घ्यायला.
चला, ते हे प्रोडक्ट आहे, काय म्हणतात रे त्याला, काहीतरी म्हणतात ना रे आपा. हे शपथ नंबर एक आयटम आहे, शपथ.
काय तेल काढायचं आहे ना?
लय नंबर एक आयटम आहे. ओरिजिनल तेल आहे ना हे. करडी काढा किंवा हे काढा. हा, पण दुकान तेवढ्यालाच लागाली 4 24 500ला घेवा. हा,
उपास सगळं जमतं.
घे मालिश करून. बचत गटाचा प्रोडक्ट आहे रे.
मित्रांनो, अशा प्रकारचे हे सुंदर असं कृषी प्रदर्शन या ठिकाणी चालू आहे आणि हे बघता बघता आपल्याला 2 तास किंवा 2.5 तास असा वेळ या ठिकाणी लागत असतो.
कलममध्ये आणि ह्याच्यामध्ये लय फरक आहे येडा, लय भारी आहे.
मित्रांनो, या ठिकाणी मी खूप असा छोटा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी पण मित्रांनो या ठिकाणी वेळ हा लागतच असतो. खूप मोठं प्रदर्शन आहे मित्रांनो. तुम्ही जर जवळपासचे असाल तर हे प्रदर्शन आजच म्हणजे 25 तारखेला नक्की बघून घेणे हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, यासाठी हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, परंतु आपण या ठिकाणी या व्हिडिओचे 2 भाग करणार आहोत. पुढं खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, हे पाहण्यासाठी आपण माझ्या यूट्यूबच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा की सेकंड पार्ट, असं जर कॉमेंट्स केलं तर मी सेकंड पार्ट या कृषी प्रदर्शनाचा असेल ते नक्की टाकेल. आणि जर तुम्ही जवळपास परभणी जिल्हा असेल किंवा बीड जिल्हा असेल, परळीच्या आसपास, गंगाखेडच्या आसपासचे असताल तर मला तुम्ही नक्की तुमचा पत्ता कळवू शकता. आणि ह्या व्हिडिओला तात्पुरताच धन्यवाद. पुन्हा भेटूया.